केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. महाराष्ट्रातील महिला आज कुठेच मागे नाहीत. पुणे जिल्ह्यातील मीनाक्षी धुमाळ स्वतः खोल पाण्यात जाऊन मासे पकडतात. सन 2022-23 मध्ये पारंपरिक मच्छीमारांना नौकाबदली आणि जाळी पुरवठा करणे हा प्रकल्प त्यांना मंजूर करण्यात आला. प्रकल्पाची किंमत 5 लाख रुपये. महिला प्रवर्गातून अनुदान रक्कम 3 लाख रुपये आणि लाभार्थी हिस्सा 2 लाख रुपये.
नाव मीनाक्षी अनिल धुमाळ, राहणार कुंभारगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अंतर्गत सन 2022-23 मध्ये होडी जाळी इंजिन हा प्रकल्प मंजूर झालेला आहे. पुण्यातील मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्य लाभले. यामुळे आम्ही खोल पाण्यात जाऊन मासे पकडतो आणि आमचे आर्थिक उत्पन्न वाढले आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
पारंपरिकरित्या मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांसाठी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना लाभदायक ठरत आहे.